मी काल ओघात बोलून गेलो, रामाच्या वक्तव्यावरून Jitendrta Awhad यांच्याकडून खेद व्यक्त, विरोधकांवरही जोरदार हल्लाबोल. निवडणुकांसाठी तुमचा राम बाजारात तर आमचा राम आमच्या हृदयात, आव्हाडांचा विरोधकांना खोचक टोला. रामाविषयी वक्तव्य करून Jitendrta Awhad पडले एकाकी, नेत्यांनी बोलताना काळजी घ्यावी टोपेंचा सल्ला, तर देवधर्मावर बोलणं सोडावं, रोहित पवार यांचा घरचा आहे. गौतमी पाटील हिच्या कार्यक्रमात मंत्री अब्दुल सत्तार यांच्या सूचनेनंतर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज, विरोधकांच्या टीकेनंतर सत्तारांची दिलगिरी. महानंदच्या 27 एकर जमिनीवरती गुजरात लॉबीचा डोळा, राऊतांचा गंभीर आरोप, तर राऊत बोलतात त्याला आधार नसतो, दीपक केसरकर यांचं प्रत्युत्तर. किरण सामंत यांचा भावी खासदार असा उल्लेख, मंत्रालयाबाहेर लागलेल्या बॅनरमुळे चर्चांना उधाण. अयोध्येतील प्रमुख चौकाला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव द्या, Raj Thackery यांची मोदींना पत्राद्वारे विनंती.